Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्हा काँग्रेस यवतमाळच्या वतीने महायुती विरोधात चिखलफेक आंदोलन. जिल्हा काँग्रेस यवतमाळच्या वतीने दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता राज्य आणि केंद्र शासनाच्या शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, युवक तसेच गरीब आणि सामान्य जनतेच्या विरोधी धोरणाविरोधात संविधान चौक यवतमाळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ चिखलफेक आंदोलन करण्यात आले. राज्यातील आणि केंद्रातील भारतीय जनता पक्षाचे सरकार हे शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, तरुण, गरीब व सामान्य जनतेच्या विरोधातील आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचे काम या सरकारने केले आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. मागील दहा वर्षापासून भाजपा सरकारने राज्यातील औद्योगिक विकासांना खीळ घातली आहे. सरकारी नोकर भरती केली जात नाही, स्पर्धा परीक्षा वेळेवर घेतल्या जात नाही. ह्या परीक्षा घेतल्यानंतर पेपर फुटीचे ग्रहण लागते. शेतकरी संकटात आहे, पण त्यांना मदत दिली जात नाही. कांदा, कापूस, सोयाबीन यासह कोणत्याही शेतमालाला भाव नाही. सरकार एम एस पी देत नाही. कठीण काळात जनतेला मदत करण्याऐवजी सरकार जनतेची भीषण आणि आर्थिक पिळवणूक करीत आहेत. नीट परीक्षेच्या पेपरफुटी आणि निकालातील गैरव्यवहारामुळे देशभरातील लाखो विद्यार्थ्यांचे भवितव्य सरकारने धोक्यात आणले आहे. वरील सर्व घटना लक्षात घेत यवतमाळ येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाकरिता माजी नगरसेवक, नगरसेविका, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, सेवा दल, N S U I तसेच सर्व आघाड्यांचे अध्यक्ष आणि पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते, असे सोशल मीडिया काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कृष्णा फुसनाके यांनी कळवले आहे.
सरकारचा, महायुती सरकारचा, विद्यार्थी विरोधी सरकारचा, विद्यार्थी विरोधी सरकारचा. नीट परीक्षा रद्द, नीट परीक्षा रद्द, नीट परीक्षा रद्द.
चौदाच्या इलेक्शनपूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस पक्षाला बदनाम करण्यात आलं की ते भ्रष्टाचार आहे, पण भारतातील सर्व जनतेला माहीत पडलेलं आहे की खऱ्या अर्थानं महाभ्रष्ट असे कोण आहेत. यांच्या कालखंडामध्ये मोठे मोठे भ्रष्टाचार झालेत. त्याचप्रमाणे महागाई आसमानाला टेकलेली आहे. मोठे मोठे भ्रष्टाचार यांच्या कार्यकाळात झालेत. महिलांवरती अन्याय अत्याचार झाले. मणिपूरची घटना असो किंवा भाजपचे खासदार यांनी महिला कुस्तीपटू कुस्तीपटूंशी जे व्यवहार केला तो विषय असो, युवकांचे प्रश्न असो किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, नीट परीक्षेमध्ये सुद्धा घोटाळा झाला. अनेक प्रकारच्या परीक्षा या घोटाळ्यामुळे रद्द झाल्या, त्यामुळे विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही आहे. अशा प्रकारचे हे भ्रष्टाचार आणि घोटाळेबाज सरकार यांनी ज्या पद्धतीनं राज्यकारभार या ठिकाणी करत आहेत त्यांचा निषेध म्हणून आज या ठिकाणी चिखलफेक आंदोलन यांच्यावरती करण्यात आलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेने यांना दाख जागा दाखवली, त्याच प्रकारे विधानसभेमध्ये सुद्धा यांना हद्दपार केल्याशिवाय या राहणार नाही आणि याच दृष्टीने हे चिखलफेक आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.